अकोल्याचे सुपुत्र आणि प्रसिद्ध ऑर्थोपेडिक तज्ज्ञ Dr Abhijeet Laul यांनी आंतरराष्ट्रीय कॉम्रेड मॅरेथॉनमध्ये ऐतिहासिक कांस्य पदक पटकावले. 90 किलोमीटर अंतर अवघ्या 10 तास 56 मिनिटात पार करत अकोल्याचे नाव जागतिक पातळीवर पोहोचवले आहे. अकोल्यातील नामांकित ऑर्थोपेडिक तज्ज्ञ Dr Abhijeet Laul यांनी दक्षिण आफ्रिकेतील कॉम्रेड इंटरनॅशनल मॅरेथॉन स्पर्धेत कांस्य पदक पटकावत अकोल्याचा झेंडा आंतरराष्ट्रीय स्तरावर फडकावला आहे. सदर मॅरेथॉन पीटर्स मॅट्सबर्ग ते डर्बन, दक्षिण आफ्रिका या दोन शहरांदरम्यान 90 किलोमीटर अंतरासाठी आयोजित करण्यात आली होती. एकूण 12 तासांची वेळ असलेल्या या भीषण मॅरेथॉनमध्ये जगभरातून 22,000 धावपटूंनी सहभाग घेतला. यामध्ये डॉक्टर लऊळ यांनी अवघ्या 10 तास 56 मिनिटात हे अंतर पार करून कांस्य पदक आपल्या नावे केलं. या यशस्वी धावगाथेची माहिती त्यांनी अलीकडेच पत्रकार परिषदेत दिली. यावेळी IMAचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कुमार सोमाणी, सचिव डॉक्टर प्रदीप अग्रवाल, डॉक्टर सागर भुईभार, डॉक्टर रचना लऊळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर लऊळ यांनी 2014 साली वसंत देसाई क्रीडांगणावर धावण्याची सुरुवात केली. त्यानंतर कृषी विद्यापीठात सराव वाढवला. 2016 पासून ते राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनमध्ये सातत्याने सहभागी होत आहेत. 56 ते 68 किलोमीटर अंतर असलेल्या विविध मॅरेथॉन स्पर्धा त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केल्या आहेत. याशिवाय 200 किलोमीटर सायकल स्पर्धाही त्यांनी 8 तास 12 मिनिटात पूर्ण केली आहे. युवकांची शारीरिक तंदुरुस्ती आणि सामाजिक आरोग्यासाठी अशा स्पर्धांमध्ये भाग घ्यावा असं आवाहनही त्यांनी केलं.